मी रतन हिरे, यशवंत सेना महाराष्ट्र राज्यामध्ये आमची यशवंत सेना ही संघटना आहे. धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना, महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात मोठी संघटना आहे. आमचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं आहे की आमची यशवंत सेना संघटना टोटल महाराष्ट्र राज्यामध्ये शिंदे सेना धनुष्यबाण या शिवसेनेला जाहीर पाठिंबा त्यांनी दर्शवलेला आहे. कुठल्याही प्रकारचा कुठल्या अटी शर्ती न घेता. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र राज्यातला स्थानिक स्वराज स्थानिक पक्ष जर म्हटला तर शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष आहे एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि मला एकच सांगायचं आहे की पक्ष सगळे सारखेच आहेत, केंद्रीय पक्ष पण चांगलेच आहेत, परंतु महाराष्ट्र राज्यातले ठराविकच पक्ष आज जिवंत आहेत. आणि आपलं कर्तव्य आहे की महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्रातला स्थानिक प्रादेशिक पक्ष जो आहे आपला तो मोठा करणं गरजेचं आहे. कोणीतरी विरोधक असणं गरजेचं आहे. दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सगळ्याच एकाच पक्षाची जर सत्ता जर असेल तर त्या ठिकाणी हुकुमशाहीसुद्धा निर्माण होऊ शकते. आणि आज आपण नाशिक शहरामध्ये बघितलं किंवा महाराष्ट्रामध्ये बघितलं, बऱ्याच ठिकाणी आपल्या सर्वसामान्य लोकांचा नरडीचा घोट घेतला जातोय. आपण सर्वसामान्य त्या ठिकाणी मरतोय. आपल्या सर्वसामान्यांसाठी नाथांचा नाथ एकनाथ, सर्वांचा नाथ, लाडक्या बहिणींचा नाथ एकनाथ, लाडक्या भावांचा नाथ एकनाथ, ज्येष्ठांचा नाथ एकनाथ, ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला धनुष्यबाणाला मोठ्या संख्येने आपल्याला मतदान करायचं आहे, मोठ्या संख्येने आपण निवडून आणायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्या हितासाठी जो अधिकार दिलेला आहे, एका मताचा अधिकार, याच्याने आपण आपलं राष्ट्र घडवू शकतो, याचा चांगल्या प्रकारे आपल्याला वापर करायचा आहे. आणि खरोखर लोकशाही टिकवायची जर असेल तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून यावेळेस आपल्याला हे होणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या ज्येष्ठांनी, तरुणांनी तरुणांनी महिलांनी, भगिनींनी, मातांनी सगळ्यांनी विचारपूर्वकच मतदान करावं आणि शिवसेनेला सशर्त पाठिंबा द्यावा, स शिवसेनेला चांगल्या भरघोस ने मतांनी निवडून द्यावं आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचाच झेंडा फडकावा ह्या ठिकाणी आणि राज्यात सुद्धा शिवसेनेचाच झेंडा फडकावा एवढं सांगतो.
महाराष्ट्राची धनगर समाजाची जी यशवंत सेना आहे त्याचे सरसेनापती माधवरावजी गडदे आणि महानगर प्रमुख रतनभाऊ रतनरामभाऊ हिरे व महा नाशिकच्या महानगर प्रमुख महिला आघाडी सुनीता विकास खेम खेमनार. प्रभाग क्रमांक एकमध्ये प्रवीण जाधव, प्रभाग गणेश गणेश चव्हाण, नयनाताई रामवंशी आणि उर्मिलाताई निरगुडे यांच्या वतीने आम्हाला जो धनगर समाजाने जाहीर पाठिंबा जो दिला आहे त्या पाठिंब्याचं मी सर्व नागरिकांच्या वतीने आणि चारही उमेदवार उमेदवाराच्या वतीने त्यांचे मनस्वी आभार मानतो.